नमस्कार, मी जतीन मोरे, आपलं सम्राट मराठी लाईव्हमध्ये स्वागत. आज आपण खोपोली नगरपालिका निवडणूक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये खोपोलीमधील प्रभाग क्रमांक तीनमधील शिवसेना बा बी जे पी आणि आर पी आय या महायुतीकडून जे उमेदवार निवडणूक लढवित आहेत ते म्हणजे अनिल सानप. तर आज आपण या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येथील स्थानिक प्रश्न असतील किंवा प्रचारातील काही जे प्रश्न असतील किंवा इतर या मतदारातील ज्या काही समस्या आहेत या संदर्भात आपण त्यांच्याशी आज बातचीत करणार आहोत. सानप साहेब, आपलं सम्राट मराठी लाईव्हमध्ये स्वागत.
नमस्कार.
सानप साहेब, आप आमच्या चॅनलशी बातचीत करत असताना आपला थोडक्यात एक परिचय द्या.
मी अनिल पुंडलिक सानप गेले पंचवीस ते तीस वर्ष सातत्याने समाज समाजकार्यात, सामाजिक संस्थांमध्ये आणि राजकीय कारकीर्द घडवत आहे. त्यामध्ये माझी सामान्य नागरिकांची नाळ जोडलेली आहे आणि जनसेवेचं मी व्रत घेतलेलं आहे आणि त्यानुसार माझ्या त्या कारकिर्दीचा अनुभव आज मला कामी येतो आहे. लोकांमध्ये एक जिव्हाळा निर्माण केला आहे, प्रामाणिकपणा ठेवला आहे, विश्वास ठेवला आहे आणि प्रेमही केलं आहे आणि त्या त्या आधारावर मी ही निवडणुकीला सामोरं जात आहे आणि निवडणूक जिंकण्यासाठी कटिबद्ध आहे.
आपण आता R P I, B J P आणि शिवसेना या तिन्ही म्हणजे महायुतीकडून तुम्ही लढत आहात. तर आता आर पी आय असेल किंवा बी जे पी असेल आणि शिवसेना असेल या पक्षाकडून आपल्याला कशा प्रकारचं म्हणजे सहकार्य केलं जातं किंवा कसा प्रतिसाद आहे सगळ्या पक्षातील लोकांकडून?
ह्या आमचा शिवसेना, आर पी आय आणि भारतीय जनता पक्ष ह्याचा अलायन्स आहे आणि त्या अलायन्समधून आमचे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री कुलदीपकजी शेंडे साहेब आहेत आणि आमचे दुसऱ्या आमच्या अनुसूचित जाती प्रवर्गामधून सौ प्राची आकाश कांबळे या आर पी आयच्या माध्यमातून आमच्या अलायन्समध्ये आहेत आणि त्यांचे पती आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, परंतु ती सीट आम्हाला आर पी आयच्या माध्यमातून त्यांच्या पत्नीला दिलेली आहे. आणि मी स्वतः अनिल सानप शिवसेना पक्षाची अधिकृत उमेदवारी आहे. तर आमचा हा संपूर्ण पॅनल आहे आणि या पॅनलचा विजयश्री खेचून आणण्याची जबाबदारी माझ्यावर आहे.
आता सध्या जो प्रचार चालू आहे तर या प्रचारामध्ये आता नागरिकांकडून आपल्याला कशा प्रकारचा प्रतिसाद आहे?
प्रचारात नागरिकांचा प्रतिसाद जो आहे साहेब, गेल्या आठ वर्ष निवडणुका झाल्या नाहीत तब्बल, तर त्यामुळं ज्या आठ वर्ष लोक वाट बघून आहेत आम्हाला प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी नाही आहे. आणि जे माजी प्रतिनिधी नगरसेवक होते तेच पुन्हा नगरसेवक असल्याच्या ह्याच्यात कामं करत होते आणि प्रशासनाने त्यांची साटलोटं होतं, त्या पद्धतीने काम चालू होतं. परंतु लोकांमध्ये एक प्रकारचा प्रचंड राग आणि चीड आहे, कारण प्रभागातली कामं गेले दहा दहा वर्ष, तीन तेरा तेरा वर्ष होऊन गेले, सेम तेच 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 लोकांना निवडून दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर ज्या लोकांच्या अपेक्षा आहेत त्या पुऱ्या करू शकले नाहीत, लोकांची कामं करू शकले नाहीत. फक्त वाऱ्यावरच्या वराती झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीचं काम झाल्यामुळं प्रचंड आमच्या विभागातील नागरिकांमध्ये असंतोष आहे आणि त्या असंतोषामुळे त्या असं असंतोषाचा फायदा आम्हाला नक्कीच मिळेल आणि येणाऱ्या दोन तारखेला लोक तो असंतोष बॅलेटमध्ये दाखवतील.
साहेब, तुम्ही आता विरोधकांपेक्षा तुम्ही मजबूत किंवा सामर्थ्यवान उमेदवार आहात असं म्हणजे तुम्हाला वाटतं का असं?
बघा, तसं बघायला मी तर आता विरोधक आहे असं मला तर कुठं दिसतच नाही. हे मागच्या पण माझ्या एका मुलाखतीत मी म्हटलं, विरोधक कधी म्हटलं जातं जेव्हा तुमची समोर काटेकी टक्कर दिसते त्यावेळेला. परंतु मी जसं जसं निवडणूक जवळ येत चालली, गेल्या दोन वर्षापासून माझ्या विभागात प्रभागात एक प्रकारचं प्रचंड चीड आणि असंतोष आहे आणि जनप्रक्षोभ आहे. तो सर्व वाट पाहून होता की निवडणूक कधी लागते आणि आम्ही आमचं मत कधी व्यक्त करतो बॅलेटच्या माध्यमातून, आणि ते येणाऱ्या दोन तारखेला व्यक्त हो केलं जाणार आहे. प्रचंड चिडीनिशी व्यक्त केलं जाणार आहे आणि त्यामुळे मला जे दिसतंय, जसं जसं निवडणूक जवळ येते तसं तसं आमचा विरोध कुठं मला दिसतच नाही आणि विरोधकही कुठं दिसत नाही, प्रतिस्पर्धी दिसत नाही आणि तुम्हाला शेवटच्या टप्प्यात ही निवडणूक एकतर्फी दिसेल.
साहेब, प्रभाग क्रमांक तीनमध्ये आपण जे निवडणूक लढवत आहात तर याआधी जसं आता तुम्ही म्हटलेलं आहे की मी या प्रभागासाठी बरेचसे काम कामं आणलेली आहेत किंवा योजना आणलेली आहेत, तर त्यामधील असे कोणत्या योजना असतील किंवा असे कुठले स्थानिक कामं आहेत याबद्दल काय सांगू शकाल का?
बघा, आता योजना जर आपण बोलाल तर मी शिवसेना पक्षाकडनं क- काम करत आहे. आमच्या पक्षाचं नेतृत्व आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि आमचे कार्यसम्राट आमदार माननीय महेंद्रजी थोरवे साहेब यांनी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जे काम केलं आहे त्याचा प्रचंड लाभ माझ्या विभागातील, माझ्या प्रभागातील महिलांनी घेतलेला आहे. ज्यांनी घेतला नाही त्यांच्या काही क्रिटिकल अडचणी, परंतु प्रचंड प्रमाणात लाभ घेतलेला आहे. आणि त्यांनी जो निधी दिला माझ्या प्रभागात काम करताना, जो आजपर्यंतच्या माझ्या या प्रभागातील अनेक वेळा नगरसेवक, दोन दोन तीन तीन वेळा कारकीर्द भूषवलेले नगरसेवक किंवा आमदार यांना जे जमलं नाही ते कामं त्यांच्याकडनं मी निधी घेऊन ह्या प्रभागात केलेली आहेत. आणि त्या कामाच्या जोरावर आणि आणखी निधी व्यतिरिक्त प्रभागात माझी बरीचशी कामं आहेत, त्या कामाच्या आधारावर मी ही निवडणूक लढत आहे आणि ही निवडणूक आम्ही आमच्या पॅनलचा विजयश्री खेचून आणणार आहे.
तुम्हाला काय वाटतं की आता या प्रभागामध्ये अशी म्हणजे कोणती कामं राहिलेली आहेत किंवा येथील नागरिकांच्या अशा कोणत्या समस्या आहेत की ज्याच्याकडे तुम्ही पुढे म्हणजे याचा पाठपुरावा करणार आहात?
मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे अनेकांना संधी मिळाली, परंतु त्याचं त्यांना सोनं करता आलं नाही. या प्रभागात आज तागायत इथं गार्डन, उद्यान एकही अवेलेबल नाही आहे. या प्रभागात प्लेग्राऊंड नाही आहे. या प्रभागात पाण्याच्या निचऱ्यासाठी अशी सक्षम ठोस योजना नाही आहे आणि ह्यासाठी मी भुयारी गटार योजनेसाठी प आमदारांकडे तगादा लावला आहे आणि त्यांनी मला शब्द दिला आहे, तुझ्या प्रभागातील भुयारी गटार योजनेचं मी प्राधान्यक्रमाने त्याला हे देईल आणि तुला निधी काय असेल ते करून देईल किंवा नगर परिषदेकडनं आपण त्याला आणखीन एक्स्ट्राचा निधी मिळवून देईल.
निधी.
हां, आणि ह्या प्रभागात अजून एक जमेची बाजू म्हणजे आपली आहे. ह्या प्रभागातनं आपला झेनिथचा वॉटरफॉल आहे, झेनिथ धबधबा म्हणून प्रसिद्ध आहे. तो संपूर्ण खोपोलीचं पर्यटन केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे. मुंबई पुण्याहून लोक इकडे पर्यटनासाठी येतात. तर त्याला मी पर्यटन केंद्र म्हणून विकसित करण्याचा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे, टुरिझम पॉईंट.
अच्छा
हां, त्यामध्ये त्या सर्व शासकीय यंत्रणांशी आपलं पत्रव्यवहार चालू आहे आणि त्याची मान्यता मिळून तो टुरिझम पॉईंट डेव्हलप करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करत आहोत.
साहेब, तुम्ही आता ह्या निवडणुकीसाठी उभे राहताय, तर तुम्ही असं काही ह्या खोपोली नगरपालिकेच्या ज्या प्रभाग असेल किंवा आणखी सर्वच ह्याच्यामध्ये तुम्ही असा काही विकास आराखडा बनवलेला आहे काय? तुमचा असा काही ड्रीम प्रोजेक्ट आहे काय?
ड्रीम प्रोजेक्ट मी आत्ता सांगितल्याप्रमाणेच माझा झेनिथ वॉटरफॉलचा आहे.
अच्छा, हां
त्याचबरोबर विकास आराखडा जो आत्ताच खोपोलीचा जो पास झाला त्याच्यामध्ये आम्ही रोडसाठी आमदारांकडे मागणी केली होती. प्रकाशनगर मोहनवाडीकडे जाणारा रोड नाही आहे किंवा <clears throat> एक जो बाह्यवळण जो बोलतो आपण शहराला वळसा घालून जाणारा जो रिंग रोड आहे तो बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. तो पुन्हा आता त्यांनी नव्याने त्या मेन्शन केलेला आहे आणि तो रोड माझ्या इकडं आपल्या कृष्णा व्हॅलीच्या मागूनच आमच्या प्रकाशनगरच्या वगैरे माझ्या प्रभागाला वेढा घालूनच जात आहे. तो असा वॉटरफॉल वगैरे करून तिकडनं तर तो लवकरात लवकर करण्यासाठी मी आमदारांच्या पाठी लागणार आहे. तो पास झालेला आहे, फक्त मंजूर झालेला आहे आराखड्यात, फक्त त्याच्यासाठी पाठपुरावा करण्याची जबाबदारी आता माझी राहील आणि तो करून घेऊन मी प्रकाशनगरकडे आणि मोहनवाडीला जाणारा जो रस्ता आहे, एक डी पी रोड आहे, म्हणजे आपण साठ फुटी बोलतो ना, त्याला साठ फुटी टाकलेला आहे, तर तो एक सँक्शन झालेला आहे. आणि एक ह्या विहारी ब्रिजपासून, नदीवरचा विहारी ब्रिज आहे आपलं रेल्वे स्टेशनपासून, तिथून ते दत्त मंदिर मठापर्यंत ठाकूरवाडीकडनं जाणारा तो साठ फुटी तो पण मंजूर झालेला आहे. त्याच्यासाठी आम्ही <clears throat> पाठपुरावा करणार आहोत आणि तो रोड विशेषतः हे दोन तीन रोड माझ्या प्रभागात, परत उद्यानाचं मगाशी मी बोललो त्याप्रमाणे उद्यान आणि प्लेग्राऊंडसाठी प्रयत्नशील राहणार आहे, भुयारी गटांसाठी प्रयत्नशील राहणार आहे.
साहेब, मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सांगितलं की आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून त्यांनी जी काही विकास कामं आणली किंवा जर निधी आणला, तर अशी कोणती विकास कामासाठी तुम्ही प्रयत्न केले किंवा कोणती विकास कामं आहेत याच्याबद्दल थोडक्यात माहिती.
जी न होणारी कामं होती किंवा आज तागायत कुठल्याही आमदारांनी इथं माझ्या प्रभागात एकही निधी दिला नव्हता, एक रुपयाचाही, परंतु हे पहिले आमदार आहेत आणि मी पहिला कार्यकर्ता आहे ज्याने आमदार निधी ह्या प्रभागात आणला.
माझ्या प्रभागात शिवस्मारक शिवसृष्टी म्हणून त्याला एक दहा लाखाचा निधी आमदार साहेबांनी दिला, जे माझं जन्म जन्मस्थळ सिद्धार्थनगर आहे. दुसरा एक निधी त्याच गावात मला मिळाला प्रभागाच्या माध्यमातून, जो सिद्धार्थनगरला एंट्री करणारा प्रवेशद्वार आहे, प्रवेशाचा जो पूल आहे तो पूल गेले पन्नास वर्षे जीर्णावस्थेत होता. तर कुठल्याही लग नगरसेवकाचं आणि कुठल्याही आमदाराचं लक्ष गेलं नाही, इवन नागरिकांचंही लक्ष नव्हतं. त्याचे पिलर जो आपला एकोणनव्वदला जांभूळपाड्याचा पूर झाला त्या पुरामध्ये त्याच्या खालचे पिलर वाहून गेले होते. त्याच्यानंतर कधीही नगरपालिका प्रशासन व नागरिकांच्याही लक्षात नव्हतं आलं की तो दोन दोन तटां म्हणजे जे असतात ना टोकं, त्यांच्यावर तो आधारित होता आणि त्याच्या खालून एक चार इंची आपली नगरपालिकेची पाईपलाईन गेली होती. त्या पाईपलाईनचा बेस होता आणि त्याच्यावर ती टिकलेला होता तो ब्रिज. तो कधीही आमचा तिथं अपघात होऊ शकत होता, आमच्या नागरिकांचा कुणाचाही काहीतरी जीवितहानी होण्याची शक्यता होती. तर तो पूल आपण मागणी करून आमदारांकडनं तगादा लावून तो पूल करून घेतला आणि त्या ब्रिजसाठी त्यांनी मला जो काही अठरा अठरा लाखाचा निधी दिला होता त्यात तो नंतर थोडा एक्सटेंड झाला आणि तो ब्रिज आत्ता पूर्ण झालेला आहे आणि त्या ब्रिजचा आम्हाला लाभ मिळवून दिलेला आहे.
तुम्ही आता या प्रभागातून ही निवडणूक लढवत असताना या ठिकाणी काही शैक्षणिक मुद्दे आहेत किंवा आरोग्यविषयक काही सुविधा असतील, तर याच्याविषयी आपण कसं पाहता किंवा त्या दृष्टीने काय आपला काही विचार आहे का?
आपण खूप छान प्रश्न विचारलात, कारण शिक्षणाचा मुद्दा अगदी महत्त्वाचा आहे आणि तो आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे. कारण आपण सर्व मध्यमवर्गीय आणि सामान्य नागरिक आहोत. आपल्या मुलांना शिकण्यासाठी सगळ्यात पहिले प्रथम शाळेची गरज आहे. तर माझ्या प्रभागात एक शाळा क्रमांक तीन म्हणून देवलाट शाळा होती, ज्या शाळेत आम्ही शिकलो, आमचं बालपण गेलं. ती शाळा आज डिमॉलिश काढण्याच्या नावाखाली म्हणजे डिमॉलिशनला आली किंवा जीर्ण झाली म्हणून ती शाळा रिकामी केली आणि आमच्या प्रभागापासून बाहेर नेली. वास्तविक बघता शाळा ही मुलांच्या म्हणजे आपल्या गावाच्या आसपास असली पाहिजे, जेणेकरून मुलांना तिथं सहज सुलभ पोचता येईल. तर ती शाळा आमची लांब नेऊन ठेवली, म्हणजे कायद्यात तरतूद असताना ती आज राठवड्यात भरते. परत दुसरी एक शाळा होती इथं झेनिथची इंग्लिश स्कूल होती, ती पण बंद करून टाकली. तर इथल्या उदासीन नेतृत्वाने किंवा याच्या आधी ज्या लोकांना संधी मिळाली त्यांचं उदासीनता पाहता ह्या प्रभागात शाळाच नाही आहे. परंतु एक चांगला उपक्रम आमच्या माझ्या प्रभागातील मोहनवाडी व प्रकाशनगरच्या तरुणांनी आणला, निर्वाण फाउंडेशन म्हणून आहे. त्यांनी एनलायटन स्कूल चालू केलं, त्यामुळं माझ्या प्रभागातल्या लोकांना त्याचा बराचसा फायदा मिळतो आहे आणि त्यांना बाहेर जाण्यापासून थांबले. परंतु जे आपल्या शासनाच्या आणि नगर परिषदेची शाळा होती ती जीर्णावस्थेत तिचं डेमॉलिश होऊन तिला दहा वर्ष झाले, परंतु तिचं अजून पुनर्बांधणी झाली नाही व त्या जागेवर पुन्हा आमची लोकं अजून शिफ्ट केली नाही. हे हे
ते पुनर्जीवित क करणार का तुम्ही?
ती त्यांनी करायला पाहिजे होती. आता त्यांनी काय त्याच्यामध्ये मेक मारून ठेवले ते आता आपल्याला या येणाऱ्या काळात ते कळलंच आणि त्याच्यावर कशा पद्धतीने काम करता येईल, ती शाळा पुनर्जीवित कशी करता येईल, कारण त्या शाळेत आम्ही शिकलो तो आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तुम्ही जीर्णावस्थेत आहे जे म्हणून तुम्ही ती खाली गेलेत, मग ती पु पुन्हा बांधणं हे गरजेचं होतं आणि आपल्या विद्यार्थ्यांना तिथं जवळच्या जवळ आपल्या प्रभागात आपल्या गावाच्या जवळ ती असायला पाहिजे होती, परंतु ती नाही आहे. तर हे त्यांची उदासीनता पाहता ते आम्ही त्याच्यामध्ये प्रचंड मेहनत घेऊ आणि ती शाळा पुन्हा एकदा जिवंत करण्याचा प्रयत्न करू. प्रभागात आरोग्याची समस्या आहेच. येथे पाण्याचा योग्य निचरा होत नसल्यामुळे, ड्रेनेज लाईन नसल्यामुळे, भुयारी गटार नसल्यामुळे इथं बऱ्याच प्रमाणात रोगराई वगैरे पसरत असते आणि डासांचा प्रादुर्भाव आहे. तर त्यासाठी नियंत्रण म्हणून आपल्याला ड्रेनेज म्हणजे जे भुयारी गटार योजना आहे तिचा मी प्रामुख्याने विचार करतो आहे. कारण इकडं मी बऱ्याच ठिकाणी बघतो, आमचा स्लम आहे, प्रकाशनगर असू दे, सिद्धार्थनगर असू दे, ह्या घरातल्या नालीतलं पाणी त्या घरात जातं, त्या घरातल्या नालीतलं पाणी ह्या घरात जातं आणि दोघांच्यामध्ये कुठंतरी आमचा पिण्याच्या पाण्याचा नळ असतो आणि तिथून आमची लोकं पाणी भरत असतात. म्हणजे अशी परिस्थिती आहे. रोडवरच सांडपाणी सोडत असतात, रोडवरच कपडे धुत असतात रोड, आणि हे नियोजित विकास आराखडा नसल्यामुळं किंवा स्लममध्ये पाहिजे तसा लक्ष न दिल्यामुळं, प्रशासनाने लक्ष न दिल्यामुळे फक्त निवडणुका आल्या की लढायचं, निवडून यायचं, पुन्हा त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही, निवडून यायचं, अशा पद्धतीचं जे उदासीन नेतृत्वांचं आत्तापर्यंतचं काम होतं त्याच्यामुळे हा आरोग्याचा प्रश्न नक्कीच महत्त्वाचा आहे आणि त्याच्यावरही काम करायला आम्हाला आवडेल आणि आम्ही ते नक्कीच करू.
तुम्ही आता ही निवडणूक लढवत असताना सर्व आपले जे मतदार बंधू भगिनी आहेत तर यांना तुम्ही काय आवाहन कराल?
मतदार बंधू आणि भगिनींना सर्वांना मी मतदार राजाच असतो. हां, आम्ही त्यांच्याजवळ हात जोडून विनंती करत आहोत की येणाऱ्या दोन तारखेला आपण सर्वांनी आपल्या प्रभागातील आणि विभागातील विकास कामे करण्यासाठी व प्रभागाचा विकास करण्यासाठी मी अनिल सानप, प्राची आकाश कांबळे व थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपकजी शेंडे सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी कराल आणि तुमच्या ह्या दिलेल्या सुवर्णसंधीचं आम्ही सर्व सोनं करू हे तुम्हाला वचन देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आत्ताच आपण खोपोलीतील प्रभाग क्रमांक तीनमधील महायुतीचे उमेदवार अनिल सानप यांच्याशी बातचीत केली आणि त्यांच्याशी बातचीत करत असताना त्यांनी येथील नागरिकांचा जो विकासाचा आराखडा होता, मग त्यांचे जे काही मूलभूत प्रश्न होते, रस्ते असतील, पाणी असतील, त्यांचा जो काही डीम प्रोजेक्ट आहे रिंग रोडचं सांगितलं. नंतर त्यांनी जे जलशुद्धीकरण म्हणजे जो पाणी वाया जातो आहे तो पाणी देखील अडवून ते जलशुद्धीकरणाच्या माध्यमातून तो पाणी द्यायचा, असे बरेचसे मुद्दे आपल्याला त्यांनी मुलाखतीमधून सांगितलेले आणि तो जो विकास आराखडा त्यांनी तयार केलेला आहे. धन्यवाद.